तो त्यांचा शेवटी त्यांच्या पक्षाचा तो निर्णय आहे पण मला वेदना होतात एकाच गोष्टीच्या की अंजली दमाने असतील सुरेश धस असतील कालच्या मी संदीप क्षीरसागरांचं कालचं स्टेटमेंट बघितलं ऑफिस ऑफ ओफ प्रॉफिटचा एवढं मोठं अॅलिगेशन आलेलं आणि ऑफिस ऑफ ओफ प्रॉफिटच्या मध्ये जेव्हा सोनियाजींचं झालं होतं तेव्हा सोनिया गांधींनी त्या मंत्री पण नव्हत्या त्या फक्त खासदार होत्या तरी त्यांनी राजीनामा दिला होता नैतिकतेवर आणि अशी किती उदाहरणं देऊ आणि ह्याच्यात हा राजकीय विषय नाहीच आहे हा एक सामाजिक तुम्ही बघा नीती आयोगचा रिपोर्ट पण म्हणतो की आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या महाराष्ट्राचं रँकिंग खाली गेले आर्थिक आणि सामाजिक तर ह्या सगळ्याचं रिफ्लेक्शन आहेच ना त्याच्या आणि आम्ही आम्ही काय मागणी करतोय आम्ही जी मागणी करतोय आणि सगळे पक्ष त्याच्यात अजित पवारांचा जो एन सी पी अजित पवार आहे तो पण आहेच ना मागणी करण्यात राजीनाम्यात कुठला पक्ष जो राजीनामा मागत नाहीये म्हणजे त्यांच्या स्वतःचा पण पक्ष म्हणतोय राजीनामा द्या आणि राजीनामा राजी मी नैतिकतेवर मागतोय आणि लोकशाहीमध्ये मा त्या संविधानाच्या चौकटीतच आम्ही करतोय ना जे करतोय ते आणि पुरावे तर सगळेच देत आहेत रोज तुमच्या चॅनलवर एक नवीन पुरावा देतोय अजून काय पुरावे पाहिजे तुम्हाला आठवत असेल अनिल देशमुख साहेब संजय राऊत साहेब नवाब भाई आणि भुजबळ साहेब या सगळ्यांना आयक्यू बातम्यांवर अटक झाली होती वर्ष वर्ष जेलमध्ये आयक्यू बातम्यांवर गेले होते इथे तर डॉक्युमेंट आहेत आणि सत्तेमधले आमदार पण म्हणजे आम्ही तरी विरोधकात चला आमचा बायस असेल असं तुम्ही म्हणा म्हणजेच बजरंग आप्पांचा असेल माझा म्हणा जितेंद्र आव्हाडांचा म्हणा रोहित पवार म्हणा आम्ही सगळे विरोधात शिवसेना असेल काँग्रेस चला आम्ही सगळे विरोधात आम्हाला एका बाजूला ठेवा पण सत्तेमधले तिन्ही पक्षाचे लोक म्हणत आहेत ना तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे मला अशा गोष्टी को रिलेटच होत नाही मी एखाद्या पक्षात जर काम करत असेल आणि पन्नास दिवस माझ्यामुळे रोज पक्षाची हेडलाईन होत असेल ना तर नैतिकतेने मी पहिल्याच दिवशी पक्षाला सांगितलं असतं हा माझा राजीनामा मा मी पक्ष वाढवायला इथे आलेली आहे पक्षाला अडचणीत आणण्यासाठी नाही माझ्यामुळे जर हो, रोज हेडलाईन होत असेल से तर मी एक पाऊल मागे घेते माझी इन्क्वायरी घ्या आणि जर दूध का दूध पाणी का पाणी हे मी केलं असतं जरूर करावी आम्हाला काय अडचण नाही आम्ही इथं कुठल्याही इन्क्वायरीला तयार फकीरे आमलोक आम्हाला काय प्रॉब्लेम नाही आणि आम्ही चुकीचं काम करत नाही रामकृष्ण हरी जरूर आमची इन्क्वायरी करावी पण पन्नास दिवस ह्या काळामध्ये जिथे कॅमेराज आहे तंत्रज्ञान आहे एवढी टेक्नॉलॉजी या जगामध्ये आहे पन्नास दिवस झाले एक खुनी मिळत नाही तुम्हाला आहे कुठे तो मग फरार असेल तर कुठे झाला काय मध्ये गेला काही चेष्टा करून राहिली देशमुख कुटुंबाची आणि या राज्याची पन्नास दिवस झाले एक फरार माणूस या सरकारला मिळत नाही काय करते यंत्रणा हा प्रश्न आहेच ना आणि गंभीर प्रश्न आहे मला याची काय माहिती नाही अँड इट्स नॉट माय बिझनेस इधर माझा लिमिटेड पॉईंट आहे की पन्नास दिवसापूर्वी या राज्यातल्या एका मुलाची हत्या झाली त्याचं कुटुंब आणि संपूर्ण महाराष्ट्र त्या कुटुंबासाठी आणि परभणीच्या घटनेसाठी न्याय मागतोय या सरकारनी नैतिकता ठेवून या मू दोन्ही कुटुंबाला आणि महाराष्ट्राला न्याय द्यावा एवढीच आमची मागणी आहे बाकी आमची काहीही मागणी या सरकारकडून नाही फक्त न्याय मिळावा